नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग. महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी मल्हार पाटील परंडा तालुक्यात दाखल. मल्हार पाटील यांचा परंडा येथे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या वतीने जंगी स्वागत. मल्हार पाटील यांच्या हस्ते हजरत ख्वाजा बदरुद्दीन दर्गावर चादर अर्पण करून दर्शन. शेकडो कार्यकर्त्यांसह घोषणाबाजी. परंडा शहरातून अर्चना पाटील यांना आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी दिला शब्द. नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी मल्हार पाटील परंडा येथे दाखल झाले. तालुक्यातील प्रचार सभेला रवाना होण्यापूर्वी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या वतीने हजरत ख्वाजा बदरुद्दीन दरगाह येथे मल्हार पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी जाकीर सौदागर व कार्यकर्ते यांनी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, राणा जगजित सिंह पाटील व उमेदवार अर्चना पाटील यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मल्हार दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राणा दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अर्चना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
यावेळी मल्हार पाटील यांच्या हस्ते दर्गाला फुलांची चादर अर्पण करून प्रसाद वाटप करण्यात आले. आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दर्गासाठी 10 कोटींचा निधी दिला असून त्यांच्या विकास कामामुळे अर्चना पाटील यांना परंडा शहरातून आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही. आघाडी नाही दिल्यास राजकारण सोडीन असा शब्द जाकीर सौदागर यांनी यावेळी बोलताना दिला आहे. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या सहकार्यानं विकास कामे करणार असल्याचे मल्हार पाटील यांनी यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष नवनाथ जगताप, माजी जिल्हाप्रमुख गौतम लटके, मतीन चिनेरी, वाजिद दखनी, धनाजी जाधव, शहर अध्यक्ष जावेद पठाण, दत्ता रणभोर, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, बालाजी नेटके, अतुल गोफणे, गफार शेख, रत्नकांत शिंदे, सरफराज कुरेशी, सतीश मेहर, तणवीर मुजावर, गोवर्धन शिंदे, शरीफ तांबोळी, रणजित माने, धीरज ठाकूर, जयंत शिंदे, तय्यब शेख, बाळासाहेब गायकवाड, आसिफ शेख, खाजा बागवान, नासेर शेख, रज्जू मुजावर, जाकीर मुजावर, बच्चन गायकवाड, जावेद मुजावर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
जो
अर्चनाताई पाटील त्यांचे चिरंजीव मल्हारदादा पाटील इथं दर्ग्यावर भेट देण्यासाठी आलेले आहेत. तसेच आमचे शिंदे सेनेचे नेते दत्तांना साळुंके, तसेच माझे जीवाभावाचे खास मित्र नवनाथ अप्पा जगताप, तसेच लटके सर आणि इथं जमलेले सर्व मतदार बंधन आणि सगळे कार्यकर्ते. दादा, मला एकच बोलायचं इथं, सगळ्यात पहिल्यांदा आमदाराचा फंड असो, खासदाराचा फंड असो, 10 लाख असेल, 5 लाख असेल, तर माणसाची चप्पलची जोड एक तर नाही, 10 जोड तुटतात तरी मिळत नाही. पण ह्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री त्या टायमाला ते इथले आमदार नव्हते, त्यांनी तानाजी सावंत साहेबांनी तर 40 लाख रुपये पदर खर्चानी खाजा बदरुद्दीन दर्ग्याचा सभा मंडप बनवून दिलेला आहे. तर राहिला विषय जुन्या खासदाराचा, काही केलेलं नाही 5 वर्षात दर्ग्यावर. आणि आजच्या पालकमंत्रीच्या निधीमधून तानाजी सावंत साहेबांनी खाजा बदरुद्दीन दर्ग्यासाठी रस्ते, बगीचा आणि सगळे काम करण्यासाठी 10 कोटी रुपये निधी इथं दिलेली आहे. तर ह्या कार्यामुळं आणि ह्या विकासामुळं खाजा बदरुद्दीन दर्ग्याच्या परिसरामध्ये मी तुम्हाला दादा शब्द देतो, परांडा की परांडा शहरामध्ये लीड दिल्याशिवाय राहणार नाही हे शब्द देतो. आणि कुणी म्हणत असेल की आम्ही लीड घेऊ, परांडा मायनस झाला तर खाजा बदरुद्दीनच्या दर्ग्यात उभा राहून बोलतो की राजकारण सोडून देणार कधी परांडा शहरामध्ये दादाला लीड नाही देणार, हे शब्द देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय.
खरं म्हणजे जाकीरभाई माझे खूप अण्णा जुने स्नेही, बाबांच्या म्हणजे माझ्या आजोबांच्या काळापासून इथं अनेक चेहरे आहेत जे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांबरोबर खूप जिव्हाळ्याने जोडलेले आहेत. आज सावंत साहेबांच्या नेतृत्वात आपण सर्व काम करतो आणि मला आनंद आहे आज दर्ग्यात आल्यावर इतकं सुंदर काम झालेलं आहे. अतिशय मन प्रसन्न करणारं इथं काम झालेलं आहे आणि पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आजूबाजूच्या परिसरामध्ये पण जी निधी मिळालेली आहे त्यामुळे आपल्या दर्ग्याच्या आणि या आजूबाजूच्या परिसराचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास होणार आहे. खरं म्हणजे आज परंड्यामध्ये आल्यावर जुन्या आठवणी मला खूप आल्या आणि हा परंडा आपला हक्काचा आहे, आपल्या महायुतीचा शिवसेनेचा हा गड आहे आणि ह्या शिवसेनेच्या गडामध्ये आपण मतरूपी आशीर्वाद देणार ह्याच्यामध्ये काहीच शंका वाटत नाही.
गेले मला दादाची पदयात्रा
आज सावंत साहेबांच्या नेतृत्वात त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला चांगला एक हक्काचा खासदार इथून निवडून पाठवायचा आहे आणि असा खासदार पाहिजे ज्यांच्या माध्यमातून आपण केंद्रातल्या जास्तीत जास्त निधी, केंद्रातल्या जास्तीत जास्त योजना हे आपण आपल्या ह्या परंडा विधानसभेसाठी आणू शकतो. सावंत साहेबांच्या माध्यमातून कुठल्या योजना आणायचा, काय प्रकल्प आणायचे हे आपल्याला अंमलात आणण्यासाठी सावंत साहेबांच्या विचारांचा खासदार तिथं निवडून जाणं गरजेचं आहे. तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे की आपण सर्व समाज, सर्व म्हणजे सगळ्या घटक, समाजातल्या सगळ्या घटकांना आपण सोबत घेऊन विकासाचं राजकारण करतो आणि आपल्याला ह्याच्या पुढे पण अतिशय सकारात्मक आणि विकासात्मक राजकारण करायचंय. माझ्या परंड्यातील युवक असतील, माझ्या माता भगिनी असतील, माझे सर्व इथं बसलेले बांधव असतील, आपल्याला एकत्र मिळून काहीतरी चांगलं घडवायचंय, सकारात्मक आपल्याला काहीतरी प्रगतिशील करायचंय. आणि मला माहिती आहे परंडा शहर हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होण्याची क्षमता आहे. ह्याच्या पुढच्या काळामध्ये सावंत साहेबांच्या नेतृत्वात आणि आपल्या ताई खासदार म्हणून ह्या दोघांच्या माध्यमातून आपण काहीतरी चांगलं घडवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आपल्याला आश्वासित करू शकतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने स्वागत करायला आला, आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.